नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते मैदान मित्रांनो उद्या संपन्न होत आहे, कोरेगाव हिंदकेसरी मैदान. या मैदानात मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा घरचा साज दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी पाळण्यासाठी येणार आहेत. परंतु मोठ्या मोठ्या मैदानात मित्रांनो हा घरचा साज पळताना दिसतो, परंतु या मैदानात मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत. मित्रांनो, डाव्या साईडने पळणारा वेगाचा बादशाह राजा कोणासोबत, तर रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर याच्यासोबत मित्रांनो राजा आपला पळताना दिसेल. तर सम्राट मित्रांनो कोणासोबत, सम्राट आपला शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींचे टॉप पैरे आहेत. मथुर आणि राजालासुद्धा टॉपचा स्पीड लागेल, तसेच सम्राट आणि पाखरालासुद्धा मित्रांनो जबरदस्त स्पीड लागेल. आणि मित्रांनो पुढील पायरा आहे अमित भाडले यांची नवीन खरेदी चिमण्या कोणासोबत पळणार, तर मित्रांनो पृथ्वीराज दादा खुटवळ यांच्या बायजासोबत आपला चिमण्या पळताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हे 100% खरे पैरे आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.